तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. आज बघा, आज ब्लॉग नाही बनवला, आज रेसिपीचा व्हिडिओ बनवणार आहे मी. आज बनवणार आहे आळू वडे, म्हणजे आळूच्या पानाच्या वड्या बनवणार आहे. आणि लई दिवस झाले वड्या पण खाल्लेल्या आणि बनवलेल्या पण. म्हणलं वड्या पण बनवावा आणि मी कशी बनते ती कशी बनवते ती रेसिपी पण टाकावं म्हणलं. तर बघा, खाली आळूची पानं होती, मस्तपैकी आळूची पानं तोडली आणि शेजारच्यात पण आळूची पानं होती, तिथली पण थोडी आणली आणि खालची थोडी घेतली. अशी मिळून भरपूर झालेत आता. तर मी पानं स्वच्छ धुवून घेतलेत अगोदरच आणि काय काय लागते इथं मी काढले त्यासाठी, तर दाखवते मी. इथं मी कोथिंबीर घेतली थोडी, इथं मिरच्या घेतल्यात, लसूण, आलं थोडं आणि जिरी. तर आता ही मिरच्या तिखट नाहीत म्हणून मी जास्त घेतल्यात आणि वड्या पण मला जास्त बनवायच्यात त्याच्यामुळं. तर चला आता मी ही घेते बारीक करून सगळं. आणि बेसन पीठ पण घेतलंय बघा, जसं आणलंय तेवढं हाय असंच. तर चला एवढ्या वड्या बनवून घेऊ. तर इथं बघा माझी बारीक करून झाले सगळं एकदम चांगलं. असं बारीक होत नव्हतं म्हणून याच्यामध्ये थोडंसं पाणी ओतलं, लगेच बारीक झालं. तर चला आता मी बेसन पीठ घेते पातेल्यात काढून. तर इथं मी बेसन पीठ घेतले बघा आणि त्याच्यामधलं मी थोडंसं काढून ठेवले, लागलं तर मी परत घेईन. बेसन पीठ मी चाळून घेतले आणि आता हे मी बारीक केलेलं सगळं ह्याच्यामध्ये टाकून घेते. तर माझं हे सगळं टाकून झाले. आता मी ह्याच्यामध्ये टाकते हळद एक चमचा आणि मीठ चवीपुरता. चमच्याने काय अंदाज घावायचा नाही मला, हातानेच घेते. जेवढं लागतं तेवढं माझ्या अंदाजानुसार मी टाकते ह्याच्यामध्ये. तर आता मी ही सगळं मिक्स करून घेते. इथं माझं बेसन पीठ झाले चांगलं मिक्स खलवून झाले. काय मला बी कळाना काय बोलावं ते. चांगलं याला मी यात सगळे टाकून खलवून घेतले. आता मी पानांना लावून घेते आणि मी इकडे ठेवले पाणी गरम करायला. पाणी उकळले की चाळण ठेवणार आहे आणि चाळण पण मी इथं धुवून घेतली. आता आपल्याला ह्याला चाळणीला तेल ही ती लावून घ्यायचे. चला आता मी वड्या भरते, मग नंतर तेल लावते ह्याला. तर मी ह्या पानाला असं बेलण्याने चिंगरून घेतले, म्हणजे जी शिर आहे ना अशी जागेवर दुखते, ह्याला शिरायला येत नाही बरं. बघा ह्या पानांना अशा जाड आहेत, त्याच्यामुळे त्याला मी बेलण्याने ही करते, शिरा ही व्हावत म्हणून. तर चला आता मी ह्याला घेते बेसन पीठ लावून.
मी लावून झाल्यावर दाखवते. याच्यावर आणखीन एक पान हातरायचे आपल्याला. तर बघा मी आता चाळणीला घेतले तेल लावून आणि वड्या इकडे बाकीच्या थोड्याशा भरून झाल्यात आणि बाकीच्या राहिल्यात. का तर माझ्यापाशी कॅमेरा धरायला कोणीच नाही. शंभूला पण ताप आलाय, त्यांचं पण दुखते आणि सागरचं चाललंय एडिट. ह्यांनी कुठे गेलं काय माहिती, ह्यांनी पण स्क्रिप्ट लिहित होतं. तर म्हणलं जसं येईल तसं म्हणलं मीच बनवते माझा मी व्हिडिओ. तर आळूची पानं भरून झालेत आणि चाळणीला पण तेल लावून झाले, पाणी पण आपलं उकळलंय. आता मी ही वड्या ह्याच्यामध्ये ठेवून घेते. इथं बघा माझ्या वड्या ठेवून झाल्या सगळ्या. आता ह्याच्यामध्ये मी ठेवते झाकून. तर आता बाकीच्या पानांना घेते लावून बेसन पीठ. तर इकडं माझ्या दुसऱ्या पण आळूच्या वड्या झाल्यात. आता मी कशात उघड्या टाकू ते टेन्शनमध्ये पडले, पण अचानक माझ्या ध्यानात आली चाळण पुरणाची. मग आता मी ह्या चाळणीत ह्या इकडल्या गॅसवरती ठेवणार आहे आता वड्या उकडायला ही पण. तर चला आता मी पाणी ठेवते. तर इकडे मी ठेवले पाणी गरम करायला. आता बघू कधी उकळते. आता मी ह्याच्यावर झाकूनच ठेवते म्हणजे उकळते पाणी. तर मी इकडे चाळण घेतली धुवून. आता मी ह्याला घेते तेल लावून. तर माझ्या चाळणीला पण तेल लावून झाले आणि इकडं आपलं पाणी पण उकळतंय. मी आता ठेवते चाळण आणि वड्या घेते टाकून ह्याच्यामध्ये. तर माझ्या वड्या आता ठेवून झाले सगळ्या. आता मी झाकून घेते ताटाने. अयो वाफ बाहेर जाऊ द्यायची नाही. वाफ जाते का? जाते बाहेर. आता ह्याच्यावर काहीतरी वजन ठेवते. असं आता मी उताना ताट ठेवले जी वाफ बाहेर जाऊ नये म्हणून. तरी जातीचं ह्याच्यातनं बघा चाळणीतनं. तर ठेवते असंच, बघू वापरतात का नाही. आणि इकडल्या पण वापरतात आपल्या. दहा पाच मिनिटांनी भेटू ह्याला. दहा पाच मिनिटात हे होते तयार. ह्याला बघा आता किती वेळ लागतोय. तर चला आपण बघू आपल्या वड्या उकडल्या असताना इकडल्या साईडच्या उले भाजतात. कसले वाफ येते. मी गॅस बंद करते आणि पकडीने ताट खाली घेते. वड्या उकडल्या का बघू आपल्या पहिल्या. उकडल्या उकडल्या चिपका नाही ह्याला. तर मी आता वड्या घेते साईडला काढून. तर मी इकडं वड्या सगळ्या पालते केल्या, ह्याला चिपकल्यात तरी. तरी बघा अशा भारी मस्तपैकी निघाल्या. आता ह्याला मी गार करते. तर आपण बघू इकडल्या वड्या उकडल्यात का नाहीत आपल्या. हे पण उकडल्यात बघा, थोडेसे वापरायचे राहिले. तर मी याला बंद करते ह्या पण गॅसला आणि झाकून ठेवते ह्याच्यावर थोड्यावरती वापरते. तर मी ही पण वड्या काढून घेते साईडला.
तर आपल्या वड्या बघा ही चांगल्या निवलेत. मी आता ह्याला तुकडं करून घेते आणि तवा ठेवते गॅसवर तापायला. लगेच पलटून घेऊ आपण. तवा तापूस तर ह्याचं मी तुकडं करून घेते. तर आपल्याला घ्यायचे तर असं तुकडं करून सगळ्या वड्यांचं, तर मी सगळं तुकडं करून घेते. तर आपल्या सगळ्या वड्याचे झाले तुकडं करून आणि इकडं तवा पण तापलाय. आता ह्याच्यामध्ये घेते थोडंसं तेल ओतून आणि वड्या टाकते ह्याच्यात. ह्याच्यामध्ये मी टाकून घेतले तेल. आता घेते वड्या टाकून. ह्याच्यामध्ये आता थोडंसं मीठ टाकायचं, मसाला टाकायचा थोडासा आणि मीठ आणि शेंगदाण्याचा कूट. इकडं पिहू आली बघा. पिहूला मी आता वडी दिली खायला, होय. आणि आप्पांना पण दिल्यात वड्या खायला. आप्पा चाललेत कामावरती. गरम आहेत अहो पोळ. पिवड्या कसं झालं ग? छान झालं का? छान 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 झालं का? तिखट लागले. गेली आजीकडे. आले. काय सांगितले आजीने?
मी सांगितलं वड्या भाजलेले म्हणून.
वड्या द्यायच्या तू आई.
द्या इथं धर धर
अयो आजीने वडी सांगितली.
भाजले चांगले असले दिवस राहतो.
द्या.
या आजीला द्या. कशी चालली मला ढकलती पुढं. मी देते, राहू दे तुला भाजन. गे गे गे.
हो, डबीला सांगितलं होते आणायला, डबे करून सांगितले होते की होय.
तिला पोळण म्हणून नाही ती आली. हे ना पिवड्या
पोतो पोतो
तिखट आहे आता, ती खाईन तिखट आहे.
तिला हातात होती काय तुझ्या हातात एवढी कुठे?
लय दिवस झाला ना आता वड्या केलेल्या, कधी केलं तर काय माहिती.
मग काय आठवण झालं.
ओ आपा पाणी मागते ती प्यायला तुम्हाला. या हात करून सांगते पाणी प्यायचे म्हणून. वडे तिखट लागली. तर बघा अशा तेल टाकून मी परतल्यात. आता ह्याच्यामध्ये टाकायचे मीठ, आपल्याला थोडंसं कमी पडले म्हणून. तर भारी लागतं असं वरनं टाकल्यावर. आणि थोडासा मसाला, माझ्याकडे चटणी नाही म्हणून मी मसाला टाकते. तिखट पण झाल्या नाही तेवढ्या मिरच्या टाकून. तर ह्याच्यामध्ये टाकायचा शेंगदाण्याचा कूट थोडा, लय भारी लागतात वड्या. गॅस मी लय फुल केला मग कमी केला. आता ही परतायच्या वड्या आपल्याला अशा. तर आमच्या घरात सगळ्यांना तिखट लागतात म्हणून मी ह्याच्यात मसाला टाकला, तशा पण तिखट लागत नव्हत्या. तर आता मी याला तव्यातच झाकून ठेवणार आहे. तिकडं पण मी कूट टाकून ही केलेल्या आणि इथं मिठाच्या म्हणजे मिरची टाकलेल्या आहेत लेकरांना खायला.
तर माझ्या वड्या बनवून झाल्यात बघा. तर इकडं माझ्या वड्या परतून झाल्यात बघा, कुटी टाकून मस्तपैकी. आणि अरे कालवा करू नका की बाळांना, दोन मिनिटं थांबा की जावा. तर माझ्या वड्या कशा वाटल्या नक्की कमेंट करून पण सांगा. आणि असल्या मस्त झाल्यात ना, लय भारी झाले बघा. त्यात मसाला टाकल्यावर ना मीठ कूट लयच भारी लागायला लागलेत वड्या. एकच खाल्ला म्हणून भारी झाल्यात. तर ह्यांनी पण नाहीत घरी, शंभू वरतेच, शंभूला पण उठवते आणि जेवायला घालते, गोळी ती देते त्यांना पण, म्हणजे ताप त्यांचा उतरन म्हणून. नाहीतर कॅमेरा धरायला मी शंभू लावलं असतं, नाहीतर कसं करते कसं नाही. एका हातात कॅमेरा धरून त्या बेसन पिठीत पानाला लावा येत नव्हतं, म्हणून मी कॅमेरा बंद करून लावला आणि नंतर उघडायला टाकला. आता वड्या वडे बनवून झालेत तर लय मस्त वाटतात. आणि माझ्या वड्या कशा वाटतात नक्की कमेंट करून सांगा. तर चला तर बाय बाय.